तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि थोडं लंगडत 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 चालायला लागलो मी. पण काल मला चाला येत नव्हतं, अजिबातच चाला येत नव्हतं. रात्रीच्याला काय केलं मी, गरम पाणी केलं, त्यात मीठ टाकलं आणि त्या मिठाच्या पाण्याने शेक दिला. तर आज जरा बरं म्हणजे हलकं पडलं आहे, चालायला लागले. पण असं चालायला म्हणजे मी जास्त लांब जाणार जाऊ शकत, कारण एवढा स्टॅमिना नाही अजून गुडघ्याचा. तर आता आपण मी चाललो आहे मधमाशाच्या पेटीकडं, ते कसे काम करते ते बघतोय मी, कारण आता हे आपल्याला रोजचं कामच लागलं आपल्याला. काम त्यांचं जोरात चालू आहे, ये जा ये जा ये जा चालूच आहे. आणि इथं पाणी ठेवलं, इथं पाण्यावर पाणी पिते ते बघा, इथं दोघी जणी आहेत, पाणी पण पितात. म्हणजे इथं अजून त्यांनी पाण्याचा त्यांचा शोध लावलेला नाही, कारण असं ठेवलेलं पाणी शक्यतो ते पित नाही त्या, पण त्यांना पाणी अजून कुठं बाहेर सापडलं नसेल त्याच्यामुळे इथं येऊनच पितात ते. पण हाय बऱ्यापैकी ये जा ये जा चालू आहे इथं. आणि इथं जे असतात हे द्वारपाल असतात. द्वारपाल म्हणजे एखादा शत्रू आला तर त्याला तिथंच अडवून ठेवायचा, आणि दुपारच्याला ऊन वाढलं की आतमध्ये वसाहतीला वारा घालायचा. काही घाण कशी बाहेर काढून टाकली आता जे माशीनं, आतमध्ये जी थोडीफार घाण राहते, मेणाचे तुकडे हे ते असे बाहेर काढून फेकून देतात लांब नेऊन. ही स्वच्छताप्रिय जात आहे, म्हणजे ह्यांना स्वच्छता आवडते, ह्यांच्या जागेमध्ये हे अजिबात घाण करत नाहीत. ह्यांच्यामध्ये एकच लक्ष द्यायचं की पराग येतात का, जर पराग आले तर मग ह्या मधमाशा आपल्या इथं राहतील अशी खात्री. पराग जर नाही आले तर ह्यांची राहण्याची शक्यता कमी आहे. आणि तुम्हाला जरी वाटत असेल की हे बघा कशी घाण स्वच्छता बघा आताच गेली, तुम्हाला जरी वाटत असेल की ह्यांचं अन्न मुख्य मध आहे, पण मध नसून परागसुद्धा हे गोळा करतात. पराग आणि मध हे दोन्ही त्यांचं अन्न आहे. त्या दिवशी आपलं गव्हाचं रान अर्धच राहिलं होतं नांगरायचं, आज नांगर येणार आहे. आणि हे एवढं गव्हाचं रान घेऊन वरचं ते आपण जे गाई बांधत होतो त्या रानात पण नांगोर चालवायचं आहे. सगळीच रानं आता नांगरून घ्यायची ते. आणि आई आणि तात्यांची तर इच्छा आहे वरचं जे रान आहे ते सिंगल पलटीनं नांगरायचं. बघू मग काय होतंय त्याला. अजून तर आला नाही ट्रॅक्टर, वाट बघतोय मी मगापासून. ट्रॅक्टर आला, चालू होईल नांगरायला आपलं. गव्हाचं रान अजून एक तासभर जाईल, ती झालं की ह्या रानात नांगर चालू करायचा. त्यातलं पायपा ही सगळं काढायचं त्या बाजूला. नांगरट झाली म्हणजे यंदा चांगला आहे. त्याच्यात आपल्याला सगळा भाजीपाला करायचा, अर्धा एकर सगळ्याच्या सगळा. नांगरट चांगली होती.
आणि बऱ्याच दिवसातनं आपण नांगर करायला लागलो, त्याच्यामुळं ती जरा थोडी खोलवर केलेलीच बरी. हराळी ही मरून जाते सगळे, हराळी जरा ताप करते ना. एक अजून बारीक निरीक्षण तुम्हाला सांगतो मी, आपल्या रानामध्ये मोठी मोठी ढेकळं अजिबातच निघाली नाही ती. ह्याचं कारण म्हणजे बघा, आपण रासायनिक खतं टाकत नाही. रासायनिक खतं ज्या जमिनीत असते त्या जमिनीमध्ये मोठीच्या मोठी ढेकळं निघतात. ही सगळी भाकऱ्या भाकऱ्या माती तुम्हाला दिसणार, कारण की जमिनीचा सेंद्रिय कर्ब जरा बऱ्यापैकी झालेला असतो. अशी मोठी ढेकळं दिसतच नाही ती. मोठी ढेकळं म्हणजे तुम्हाला मी सांगतोय बघा, ही जी ढेकूळ आहे का, ही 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 दोन ढेकळं, ही अशी ढेकळं ह्याच्यापेक्षा मोठी मोठी ढेकळं असते ती. पण बघा सगळं तुम्हाला बारीक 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 ढेकळं दिसणार. आपल्या गुडघ्यामुळं मला काय जास्त काम करणं व्हायना आज, तरी नशीब चालायला तरी यायला लागले. निदान बाहेर येऊन लघवीलाही तरी जाऊ शकतोय मी. काल माझी तेवढी पण कंडिशन नव्हती, लय वाईट अवस्था झाली होती. तर हे रानात ज्या पायपा दिसते त्या पायपा काढायचं चालू आहे इथं. काय करता आता, ते करू लाग काय थोडं पाय लय जर ताण दिला तर परत सूज वाढेल त्याच्यावरची. पायपा सगळ्या कडेला आणून ठेवायचे ते. ही पाईप तिथं टाकायचं बरं का आपल्याला चारीमध्ये, मोठा पाईप.
हम्म तिथल्या नीट तरी होत.
हां हे सगळं
लय कुत्र्याने राडा.
ते पसरू काय का जरा जाताळाने ती बुसकाट
पायावर उभा राहिले येते का? का अजून आगाव करायचं?
थोडं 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 म्हणजे थोडंसं पसरवलं असतं की.
लय नका चालू चालू नका लय.
बरं जाऊ दे, आजच्या दिवसाने काय फरक पडत नाही. आज जरा विश्रांती घ्यावी लागणार आहे कंपल्सरी, नाहीतर मग काय खरं नाही.
रान नांगरायला चालू आहे आणि हिथं आपला रताळ्याचा बोध होता बरोबर. आता नांगरटीत अशी रताळी मस्त सापडायला लागले ती, आहे का? मोठी मोठी मोठी. फक्त थोडंसं इथं उभं राहावं लागतंय, पण घरी कामं पण लई आहे ती. मस्त मस्त रताळी आहे ती. म्हणलं बऱ्यापैकी सापडली तर हे करावं रताळ्याच्या पापड्या. पिशवीत पण बरीच आहे ती. पाण्याचं तांब्या पाणी आणलं होतं प्यायला त्यांना दोघांना. वेळ नाही आता आपल्याला इथं उभं राहायला. मी तर अजून एखाद दुसरं बघते आणि जाते. तर एवढी सापडलेत, दोन्ही किलो आहे ती. आता थांबायला काय वेळ नाही म्हणून मी आली. म्हणलं बघू परतच्या नांगरून सगळं झाल्यानंतर थोडंसं फिरायला लागल, मग काय सापडलं तर सापडलं. अशी कशी दिसायची प्रत्येक तासात, पण परत तेवढे दिसतील की नाही काय माहिती. आणि एक मुळा सुद्धा छोटा सापडलाय. जाऊ दे म्हणलं आपल्याला जेवणाबरोबर होईल. आता सगळ्यात पहिलं गाईसनी पाणी पाजायचंय, ऊन व्हायला लागलं. होय कशी बघती सरदाऱ्या बसला आपला मस्तपैकी. चिंगीला सोडती.
चिंगूबाई चला पाणी प्यायला. सरदाऱ्या उभा राहिला आपलं मस्तपैकी सावलीला. पाणी ठेवलं होतं त्याला. गाई तिकडे दोन बांधल्या, सावलीला बांधल्यात, वैरण टाकली. आणि एका गाईला इकडे नारळाखाली ना हराळी आली, नारळाखाली बांधली. सावली बी होती आणि खाईल पण म्हणलं, पण बघा ती लागली फांदी संग खेळायला. <laughs> पुन्हा थोड्या वेळाने तिला वैरण टाकू. आता मी घेते घरातली कामं करून, रताळी नंतर बघू आता.
तर दुपारची वेळ झाली, जेवायला सुट्टी केली, आम्ही जेवण करतोय कारण भुका लागल्या ते आता मस्तपैकी. आज भाजी आहे डाळीची आणि भाकरी, कांदा, एवढं चालू आहे. सगळ्यांनी जेवायला आहे मित्रांनो. नांगरट आहे अजून, टाईम लागेल जरा आता. आता जरा दुपारी एक तास दीड तास सुट्टी घ्यायची जरा. ऊन मी वाढलं आहे ना, ट्रॅक्टर गरम होतो लय, आणि मग चालू करायचं निवांत. तर या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. तर नांगरट झाली आपली, मस्त झाली. चिपाडं चापाडं सगळी मी रानातच काढली. ही सगळी अशी चिपाड मकवानाची, ह्याला वाळवी लागणार परत, आणि वाळवी ह्याला खाऊन खतात रूपांतर करणार. ही चक्र आहे. झाली मस्त नांगरट. वरची ताल राहिली फक्त आपली अडीच एकराची. तात्यांनी त्याला सिंगल पलटी नांगर मागवलाय, कारण हराळी आहे त्या रानातले. इकडं काय हराळी नव्हती म्हणून मी डबल पलटी नांगरलं. शक्यतो नांगरट जास्त खोल नसावी, पण हराळी मारायसाठी जरा खोल करावं लागते. हराळी मेली की मग हराळी काय होतं, ताप देते लय, परत त्यात काय येत बी नाही आणि पिकत नाही, पसरत पसरत जाते सगळी. रोज पाऊस पडतोय, रोज संध्याकाळच्याला थोडं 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 टिपकं पडतात आहे. आणि तिकडं देवीची गाणी लागली ते लय पिकले ते का चिचा. हां
होय.
पाड की जरा पाड.
खायची.
हां खाऊ की, काढ काढ. ह्याचं बी आयुर्वेदिक महत्त्व आहे, पण मला काय माहिती नाही का. तसं सगळंच सगळ्यातनंच काय ना काय काय ना काय मिळत असतं, आपल्याला माहिती नसतं फक्त.
हम्म.
ओके, तिकडे इळू आहे, ह्याला ह्याला नाही आकडा. हो तिकडं आहे, तिकडं आहे इळू. गट्टूला सोडावं लागेल, गट्टूला बांधलाय. गट्टू सोडू तुला? हां ये इकडं, चल सोडतो तुला, चल या. आज जरा चाल जास्त पडली बाबा, गुडघा दुखायला लागला. चल ये इकडं, उठ, चल ये. प्या पाणी आता, प्या पाणी प्या. माणसं येते ते ना, ट्रॅक्टरवाला बी घाबरायला लागला. <laughs> कुत्रं बांधून ठेवा म्हणलं, तुमचं अंगावर जातंय गट्टू आपला. जमतंय का?
हां, आणि असे लाल चिंच जे आहे त्या का ती खायला मस्त लागते, त्या गोड लागते. त्या कलर आलाय मस्तपैकी. इथे एक आहे, बस पाड बिन खाबी आता.
झालं काय काम?
माझ बा माझ्यापुरतं बास झालं मला. आमची लेकरं तर काय असला नादच नाही, फळं तोडावी, चिक्कू तोडावं, काय नाही.
अडकत नाही ते. येळू लय मोठा होतोय बघा.
मोठा होतोय पण मग उंच वरच्या चिंचा कशा पाडणार तू? गट्टूचं झालं पाणी पण. ते चालू झालं सरडा हुडकायचं. सरडा हुडकणे, त्याची शिकार करणे, पण खाणे नाही, त्याला तसंच ठेवणे. त्याला खातो डॉन. <laughs> मग काय तर त्याला फक्त मारायलाच मजा वाटते त्याला. त्याला किती सांगितलं पण ते काय ऐकत नाही माझं. तर मंडळी आता चालू आहे आपलं फळं बनवायची, चकल्या. त्यासाठी कणकीचं पीठ घेतलेलं आहे, चकुल्या.
चकल्या नाही, चकुल्या. हम्म.
तर
चकुल्या.
थोड्या वेळात आपल्याला खायला मिळणार आहे. कारण काय झालं आज जरा काल रात्री हिला बरंच वेळ झालं काम होतं आणि त्याच्यामुळं काय झालं रात्री झोप नाही झाली हिची, उशीर झाला झोपायला हिला. मग ती म्हणली मला आता झोप लय लागली, तर मी म्हणलं पटकन बनव चकल्या आणि जेवण करून लगेच झोपू. इकडं क्षितिज आमचा, त्याला चकल्या आवडते का नाही?
चकल्या नाही हो, चकुल्या.
चकुल्या आवडते का? हां होय क्षितिज आवडते का?
त्याला
आवडते
तुम्हाला सांगू का, आती लाड केला की अशी उत्तर मिळत नाही ती.
त्या. हां
आती लाड नाही करायचं, जे आहे ते खाल्लं ना मग बरोबर जाग्यावर येते ती.
नाही ना. पण तुला मी एक सांगू का, आईला विचारतो, आईने काय बनवलंय आणि मी नाही म्हणलोय असं कधीच झालं नाही.
हम्म.
आई जी बनवायची ना ते मी खायचो, काय बी असू दे.
हम्म. आणि आमच्याकडे तर असलं ना तर चालतच नव्हतं, कारण हाही पण मिळत नव्हतं आम्हाला.
आईने जेवढं काय बनवलंय ना तेवढ्याला मी कधी खा म्हणजे नाही नाही मी खायचोच. परिस्थिती असते माणसाला घडवत असते, लक्षात राहू दे.
हम्म.
काय काय म्हणायचंय तुला?
बरोबर आहे की परिस्थिती घडवते, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, माणसाला परिस्थिती घडवते. ज्यांना अन्न मिळत नाही ना त्यांच्या घरी शिळ तुकडं जरी असलं ना भाकरीचं तरी आवडीनं खाते ती माणसं. आणि ज्याच्या घरात भरपूर आहे का नाही त्यांना मग हां.
मग त्याला चटकं सुचतात, जिभेला लय चोचलं चोचलं.
तर मंडळी बऱ्याच जणांनी मला चांगले कमेंट केलेत की माझा गुडघा लवकर बरा हो आणि मी व्यवस्थित हो. सगळ्यांचा आभार आहे, सगळ्यांचा आभार आहे. कुणीतरी असं बोलणारं, प्रार्थना करणारं असलं की मनाला बरं वाटतं. कारण की तुम्हाला मी सांगू का, मनाचा मनाचा एक नाजूक स्पंदन, भले त्याच्यात काय ताकद जर नसेल तरीसुद्धा अशी स्पंदनं जर का बऱ्याच जणांच्या मनातनं जर निघली ना, त्याची एक शक्ती तयार होते आणि ती शक्ती कधी पण कामाला येते. तुम्ही माझ्यासाठी जी प्रार्थना केली मी त्याचा खूप खूप आभारी आहे, खूप खूप आभारी आहे. तर मित्रांनो, प्रार्थनेमध्ये सुद्धा खूप शक्ती असते. जर का तुम्हाला एखा तुमचं एखादं दुःख जर असेल किंवा एखादी अडचण जर असेल तर तुम्ही त्या भगवंताला जर का वारंवार जर प्रार्थना करताय ना तर तर ती प्रार्थना फळाला येते. एक नाजूकसा स्पंदन, एक ना विचाराचा नाजूकसा, ही सृष्टी तयार होताना सुद्धा अशीच झालेली आहे. ही सृष्टी शून्यातनं निर्माण झालेली आहे मित्रांनो. एक पहिल्यांदा खूप मोठी मोठी स्पंदनं निघाली, खूप मोठी मोठी स्पंदनं होती. त्या स्पंदनांमधनं मोठे मोठे ग्रह तारे तयार झाले. जशी जशी ही स्पंदनं कमी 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 होत जातील तस तसं तुम्हाला सांगतो मोठे मोठे प्राणी, मग त्याच्यानंतर हवा तयार झाली, पाणी तयार झालं, हे असं असं होत झालं. हे मी माझ्या अंगचं सांगत नाही. मी पहिलं ना स्वामी विवेकानंदांचं एक पुस्तक वाचलं होतं, इतकं चांगलं पुस्तक होतं. तर मी मनापासून त्यांना मी गुरु मानतो अजूनसुद्धा. तर त्यात त्यांनी ती माहिती दिलेली होती की बाबा ही सृष्टी कशी तयार झाली, मनामधनं जी स्पंदनं निघतात ती कधी वाया जात नाहीत. आणि मन ही आपलं एक सुपीक जमीन आहे, लक्षात राहू द्या. तुम्ही कुठलाही विचार जी करताना ती कधीच वाया जात नाही. त्याचं बी तुम्ही तुमच्या मनात लावत असता. तुम्ही याला मी एक उदाहरण देतो. पहिल्यांदा नवीन लग्न होतं. नवीन लग्न झाल्यानंतर सासू आणि सून यांची कधी भांडणं नसते ते, पण हळू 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 एकमेकांच्या चुका ह्या दोघी पण काढत जाते त्या. आणि त्या चुका पहिल्यांदा थोडाशी एक थो छोटीशी चूक असते, मग त्या चुकीचं राग येतो, हे हे आज बरोबर नाही वागली, ह्याने असं केला, हे त्याने तसं केलं बरं का, ही काय आज नीट वागली नाही, मला हे काय पटलं नाही. पण ती मनात ठेवली तशी, जाऊ द्या बोलून दाखवाय नको, बारकीच आहे चूक, लई मोठी नाही, पण ती मनात राहिली. परत अजून एक चूक होती, परत ती मनात राहिली, परत ती ही जर असं सा साठवत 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 जातं आणि नंतर कधीतरी ना एकमेकींच्या चुका दोघी पण एकमेकांना सांगायला चालू करते त्या. भले सुननी सासूला जरी नाही सांगितली तर ती कुणाला तरी सांगणार, शेजारणीला सांगणार, कुणाला तरी सांगणार, कुणाला तरी सांगणार. मग ह्या चुकांचं रूपांतर एकमेकींच्या एकमेकींबद्दलच्या रागांमध्ये होतं आणि राग वाढत वाढत जातो, कधी ना कधी त्याची भांडणं होते ते. आणि भांडणं होताना सुद्धा लय मोठी चूक नसती बरं का, एकदम छोटीशी चूक असते. पण आधीच जी साठल्याला जी समुद्र असतो, भयंकर वादळ मनामध्ये तयार झालेला असतो एकमेकींविषयी, त्याचं रूपांतर भांडणात होतं. तसं कुठलाच स्पंदन, मनात आलेला कुठलाच विचार वाया जात नाही, लक्षात ठेवा.
म्हणून विचार करताना नेहमी सावधगिरीने विचार करा की आपलं मन ही एक सुपीक जमीन आहे. आपण जे विचार करतो त्याचं बीज लावतो आणि त्या बीजाचं परत मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर होत असतं. मित्रांनो, ही माझा जी संदेश आहे ही मी माझ्या अंगच काही बोलत नाही, मी ह्या काय बऱ्याच गोष्टींवर अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यामुळे मी बोलतो. जर तुम्हाला जर आवडत असेल तर कमेंट करून जरूर सांगा. जर नसेल आवडत, दादा तुम्ही लय येड्यावनी गडप काय म्हणतात त्याला गप्पा काहीतरी फालतूगिरी करताय, तर मी इथनं पुढं तसं करणार नाही. कारण की माझा यूट्यूब चॅनेल आहे, मी तुमचं मनोरंजन करायचा प्रयत्न करतो. कारण की तुमचं मनोरंजन जर नाही केलं तर माझं पोट भरणार नाही. ही वास्तविक सत्य आहे. मी रोज व्हिडिओ काढतोय आणि तुम्हाला दाखवतोय, ह्याच्या मागं काहीतरी कारण म्हणजे हीच आहे. काय ना काय पोटापाण्यासाठी मला बघायचं असतं. मग मला असं वाटतं की बाबा ह्याच्यातनं <clears throat> मला जे ज्ञान आहे, अवगत आहे, ती तुम्हाला मी सांगायचा थोडाफार थोडाफार प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला जर नसेल आवडत तर इथनं पुढं मी अशा गोष्टी बोलणार नाही. जास्त नाही, दोन तीन दोन तीन मिनिटात तुम्हाला मी असं जरबारीजन काय ना काय काय सांगत असतो मित्रांनो. त्यामुळं आपल्या मनात नेहमी चांगला विचार आणत जावा. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.